नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. भक्तांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मौनी अमावस्याबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर या दिवशी म्हणजे मौनी अमावस्येच्या दिवशी पाकिटात कोणती एक गोष्ट ठेवल्यानंतर तुमच्याकडे पैसा येईल, याबद्दल मी तुम्हाला त्या वस्तूबद्दल, ती वस्तू कोणती आहे तर मी तुम्हाला त्या वस्तूबद्दल माहिती सांगणार आहे भक्तांनो. ठीक आहे, तर पाहूया चला. चांगलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. नमस्कार भक्तांनो, श्री बाळूमामा तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करो, मी हीच प्रार्थना करतो मामांच्या चरणी. आणि आजच्या या नवीन व्हिडिओला भक्तांनो सुरुवात करतो. ठीक आहे, तर भक्तांनो, माझ्या प्रिय बाळूमामाच्या भक्तांनो, मौनी अमावस्याच्या दिवशी तुमच्या पाकिटामध्ये एक गोष्ट शांतपणे ठेवा. महिलांनी पर्समध्ये ही एक गोष्ट तुम्हाला शांतपणे, मन शांत तुम्हाला ठेवून ती ठेवायची आहे. तुमच्याकडे इतके पैसे असतील की तुम्ही मोजूनच थकून जाचेला, दमून जाचेला भक्तांनो. ही एक गोष्ट तुम्ही ठेवल्यानंतर जर तुम्ही देखील आज व्हिडिओ पाहत असाल भक्तांनो, जर तुम्ही देखील आज व्हिडिओ पाहत असाल तर बघत असाल तर हा केवळ एक व्हिडिओ नाही भक्तांनो, तर तुमच्या जीवनातील, तुमच्या आयुष्यातील दिशा बदलण्याचे रहस्य आहे. ठीक आहे, ज्याबद्दल भक्तांनो फार कमी लोकांना याबद्दल माहिती आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये, आजच्या या व्हिडिओच्या माहितीमध्ये आपण मौनी अमावस्येमध्ये बद्दल बोलणार आहोत. या 2026 भक्तांनो, या 2026 नवीन वर्षातील पहिलीच मौनी अमावस्या आहे, लक्षात ठेवा. एक अमावस्या जी केवळ एक तारीख नाही तर विश्वातील सर्वात शक्तिशाली आणि रहस्यमय रात्रींपैकी एक मानली जाणार आहे भक्तांनो. ही अमावस्या भक्तांनो वर्षातील सर्वात मोठी अमावस्या असल्याचे म्हटले जात आहे. आपल्या हिंदू शास्त्रामध्ये असे म्हटले जात आहे की मौनी अमावस्या ही वर्षातील सर्वात मोठी अमावस्या असल्याचे सांगितले गेलेले आहे भक्तांनो. त्यामुळे भक्तांनो हा दिवस आहे जेव्हा तुम्हाला जे हवे आहे ते मिळू शकणार आहे, मिळणार आहे. तुम्हाला तुमच्या पर्समध्ये, पाकिटामध्ये फक्त एक गोष्ट तुम्हाला शांत मन ठेवून ठेवावी लागेल. मग तुमचे पाकिट कधीही पैसे रिकामे राहणार नाही. कधीही भक्तांनो तुमची पर्स, तुमचे पाकिट मोकळे राहणार नाही. तुमच्या घराची तिजोरी पैशाने भरलेली असेल भक्तांनो. फक्त या गोष्टीकडे तुम्हाला लक्ष द्यावे लागेल. तुम्हाला जे पाहिजे होते ते तुम्हाला मिळेल भक्तांनो, आणि नशीब बदलेल तुमचं, तुमचं आयुष्य बदलेल. पण तुम्हाला योग्य मार्गाने करावे लागणार आहे, तरच तुम्हाला योग्य परिणाम मिळेल, योग्य तुम्हाला दिशा मिळेल, योग्य काही तुम्हाला लाभ मिळणार आहे भक्तांनो. देवी लक्ष्मीची पूजा केल्याने तुम्हाला तुमच्या जीवनात संपत्ती आणि आनंद, तुमचं घर, तुमचं कुटुंब सगळं खुश राहतील.
मौनी अमावस्येचे नाव ऐकल्यावर बऱ्याच लोकांना फक्त एक हे माहीत असते की या दिवशी गंगेत आंघोळ केलेली पाहिजे. परंतु या आणखीन एका मोठ्या सत्यासह या लोकांनाही माहीत नाही की मौनी अमावस्या हा केवळ बाह्य कर्माचा खेळ नाही, तर एक असा दिवस आहे जेव्हा मनुष्य आपल्या जीवनात वेगवान गतीने पुढे जाऊ शकतो. म्हणूनच भक्तांनो, आपल्या हिंदू धर्मग्रंथामध्ये स्पष्ट सांगितले आहे की मौनी अमावस्येच्या दिवशी जर एखाद्या व्यक्ती योग्य गोष्टी योग्य नियमांसह योग्य ठिकाणी ठेवते ही गोष्ट, तर त्याच्या आयुष्यात आर्थिकदृष्ट्या असा चमत्कारिक बदल घडून येतो भक्तांनो. जसे कोरडे जमिनीवर अचानक मुसळधार पाऊस पडतो, जसे कोरड्या जमिनीवर असा मुसळधार पाऊस पडतो. आणि जर तुम्ही हा आजच्या व्हिडिओमध्ये पाहत असाल तर तुम्ही नक्कीच तुमचे नशीब जवळ आहे, तुमचे नशीब बदलणार आहे, तुमचे नशीब बदलायच्या जवळ आलेले आहे भक्तांनो. भक्तांनो, हा व्हिडिओ आज सर्वांसाठी उपलब्ध होणार आहे. भक्तांनो, हा व्हिडिओ सर्वांसाठी उपलब्ध होणार नाही. आणि जर तुम्हाला मौनी अमावस्याचा हा व्हिडिओ मिळाला असेल भक्तांनो, तर देवाचे लक्षण आहे की तुम्ही काहीतरी बनणार आहात, तुम्ही काहीतरी मोठे काम करणार आहात भक्तांनो. अगदी शेवटपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ बघायचा आहे. आणि जर चॅनलवरती भक्तांनो तुम्ही नवीन आजचेला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. कमेंटमध्ये श्री बाळूमामा महाराजांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं असं तुम्हाला नक्की लिहायचं आहे भक्तांनो. कारण मौनी अमावस्येच्या या महत्त्वाच्या दिवशी उच्चारले गेलेले शब्द ही खूप चांगले असतात. हे असे विचार आहेत की जे न बोलता आपल्या मनात फिरत असतात भक्तांनो, खळबळत असतात. म्हणूनच या दिवशी केल्या जाणाऱ्या पैशाचे संबंधित उपाय योजना, बोलली जाणारी वाक्य बाकीच्या दिवसांपेक्षा खूप जास्त फलदायी असतात. मौनी अमावस्या हा तो दिवस असतो जेव्हा नकारात्मक ऊर्जा सर्वात कमकुवत असते आणि सकारात्मक ऊर्जा शिखरावर असते भक्तांनो, उंच टोकावरती असते. या गोष्टीकडे आपण सर्वांनी बाळूमामाच्या भक्तांनी लक्ष दिले. भक्तांनो, एक दिवस जेव्हा नकारात्मकता शून्य असते आणि सकारात्मकता 100% असते, म्हणूनच हा दिवस सुट्टी म्हणून साजरा केला जातो भक्तांनो. आगामी काळात एक छोटासा उपाय आहे, खूप चांगले आणि सकारात्मक परिणाम. पण तुम्ही रोज काम करता पण तुमच्याकडे पैसे नाही, पैसे तुमच्याकडे येतात पण थांबत नाहीत भक्तांनो. भक्तांनो, तुम्ही यामागे अनेक उपाय वापरून बघितलेले आहेत. कधी कधी तुम्हाला तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवावे लागत असते. यापूर्वी तुम्ही प्रयत्न केला आहे भक्तांनो, परंतु कधीही उपाय सोडलेला नाही तुम्ही.
कारण त्यामागे कारण तुमची कृती किंवा तुमचे कर्म नाही. यामागचे सर्वात मोठे कारण म्हणजे ऊर्जेचे असंतुलित मौनी अमावस्या हा एकमेव दिवस आहे जेव्हा तुम्ही हे संतुलन एका छोट्या उपायाने दुरुस्त करू शकता. म्हणूनच पूर्वीचे महाराजा असलेले राजे जे पूर्वी व्यापारी असत ते या दिवशी अतिशय गुप्त पद्धतीने लपून छपून हा उपाय करत असतात. भक्तांनो, हे पाऊल उचलल्यानंतर बरेच लोक सर्वांना सांगतात की आम्ही हे पाऊल उचललेले आहे, तुम्हाला ही चूक करण्याची गरज नाही. हे पाऊल उचलल्यानंतर बरेच लोक सर्वांना सांगत असतात की आम्ही हे पाऊल उचललेले आहे, तुम्हाला ती चूक करण्याची काय गरज नाही. मौनी अमावस्येच्या दिवशी गुप्तपणे तुम्हाला ही वस्तू तुमच्या पर्समध्ये शांतपणे ठेवावी लागेल. कोणाला बिन सांगता ठेवायचे आहे भक्तांनो. इतके पैसे असतील की तुम्ही हाताळू शकणार नाही. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ मनापासून आणि शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे, लक्षात ठेवा भक्तांनो. तुमच्या आयुष्यात पैसे येऊ लागतील, इतके पैसे येतील की तुम्ही स्वतःच आश्चर्यचकित व्हाल. तुम्ही इतकी सावधगिरी बाळगली पाहिजे की हा उपाय जितका अधिक संवेदनशील असेल तितकी जास्त काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. भक्तांनो, लक्षात ठेवायचं या गोष्टीकडे. त्याची खिल्ली उडवू नका, नियम मोडू नका भक्तांनो, अन्यथा याचा परिणाम उलटू शकतो. ज्याप्रमाणे पूजा करण्याचा नियम आहे की जर आपण चुकीची पूजा केली तर आपल्याला या उपासनेचे फळ मिळत नाही, तोच नियम इथेही लागू होतो. जर तुम्हाला योग्यरित्या समजले नाही तर परिणाम उलटू शकतो भक्तांनो. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे, खूप महत्त्वाचा आहे. तुमच्या मनात एक प्रश्न येत असेल भक्तांनो, मौनी अमावस्येला हे पाऊल का उचलावे, या दिवसाचा उपयोग काय आहे? आपण भक्तांनो दुसऱ्या दिवशी करू शकतो, सगळे चांगले आहेत. हा सर्व दिवसाचा दिवस आहे, लक्षात ठेवा, देवांचा दिवस आहे. या दिवसाचा उपयोग काय तर ते आपण दुसऱ्या दिवशी करू शकतो, सगळे चांगले आहेत. हा सर्व देवांचा दिवस आहे. जेव्हा चंद्र पूर्णपणे दिसायचा बंद होतो तेव्हा याचा अर्थ चंद्र आकाशातून पूर्णपणे गेलेला असतो, लक्षात ठेवा. आजूबाजूला पाहिल्यानंतरही जेव्हा चंद्र दिसत नाही तेव्हा त्याचा सर्व मोठा परिणाम आपल्या माणसांच्या सप्तमनावर पडत असतो. आणि जेव्हा ही अमावस्येची मोहीम अमावस्या बनते त्यावेळी आपले मन, शरीर आणि आत्मा हे सगळं एकत्र एका नव्या दिशेने जाण्यासाठी तयार असतात. ही अशी वेळ, ही अशी टाइम आहे जेव्हा आपण पुन्हा एकदा थांबलेल्या पैशाच्या प्रवाहाला गती देऊ शकतो, वाढवू शकतो. आपण यावेळी उपाय केले तर ऊर्जा असंतुलन पुन्हा संतुलित होत असते. त्यामुळे आपल्या आयुष्यात जो अडथळा उरलेला असतो, म्हणजे आपल्यापेक्षा एखाद्याचे श्रेष्ठत्व जर कोणाचा डोळा खराब असेल हा उपाय करून बघा भक्तांनो. आता तुम्हाला हळकुंड घ्यावं लागेल. ते साध्या किंवा कोमट पाण्याने धुवून मग तुम्हाला ते तुमच्या उजव्या हातात धरण्याची गरज आहे. म्हणजे भक्तांनो, ते उजव्या हातात धरणे आता मोठ्याने बोलण्याचा कोणताही मंत्र नाही, तुम्हाला फक्त ते लक्षात ठेवायचं आहे भक्तांनो. अशा प्रकारे हळद माझ्या पर्समध्ये राहिली तसे माझ्या आयुष्यातील पैशाची कमतरता संपायला हवी. स्थिर लक्ष्मी येऊन स्थिर समृद्धी येऊ आणि माझे जीवन पैशाशी भरलेले जावे खऱ्या विश्वासाने. आणि माझ्या मनात आणखीन एक गोष्ट सांगितली आहे की जर माझ्याकडे पैसे असतील तर मी ते पैसे लोकांना मदत करण्यासाठी देखील गुंतवेन भक्तांनो. म्हणजे तुम्ही 1000 रुपये कमवत आहात, जर तुमच्याकडे 1000 रुपये असतील तर तुमची जितकी ताकद असेल तितकीच मी भविष्यात गरिबांना दान करेन, मी लोकांना मदत करेन, मी प्राण्यांनाही मदत करेन, मुक्या प्राण्यांनाही मदत करेन, मुक्या प्राण्यांना खाऊ घालेन, मी परोपकाराचे कर्म करेन, अशी भावना देखील ठेवली पाहिजे भक्तांनो. कारण मनाची भावना खरी आहे. निसर्गाला कसे कळेल की तुम्ही केवळ लोभातून बोलत आहात किंवा तुम्ही भविष्यात त्या पैशाचा वापरही कराल भक्तांनो, तर इथे काम मिळवण्याची शक्यता वाढेल. म्हणून तुम्ही हे लक्षात ठेवले पाहिजे भक्तांनो. आवाज करू नका. आता हळदीचे भांडे तुमच्या पर्सच्या त्या भागात शांतपणे ठेवा. जिथे तुम्ही नोटा ठेवत असतात त्या भागात तुम्हाला हळदीचं ठेवायचं आहे. याचा अर्थ इतर कुठेही जाणे असा होत नाही. तुमचे पैसे तुम्ही जिथे ठेवता तिथे ठेवा. जवळ नाणे ठेवू नका, कार्डाच्या मध्ये ठेवू नका. एका सरळ अक्षराने तुम्हाला हळदीची ती गाठ ठेवावी लागेल आणि नंतर तुमची पर्स बंद करावी लागेल. त्याबद्दल तुम्ही कोणाशीही चर्चा करू नका भक्तांनो. गप उपाय करायचा आहे तो. जर तुम्ही ही हळद मौनाच्या दिवशी तुमच्या पर्समध्ये ठेवली तर एकाच वेळी 3 गोष्टी घडतात. खूप काळजीपूर्वक ऐका भक्तांनो. पहिली गोष्ट ती तू करतोस किंवा करतेस ती म्हणजे तुझ्या पैशाच्या जागी बसवणे. म्हणजे जेव्हा तुम्ही त्या हळद तुमच्या नोटांसह ठेवता तेव्हा गुरुग्रह कृपेचा वर्षाव करू लागतो भक्तांनो, तिथूनच पैसा येतो. दुसरी गोष्ट म्हणजे मौनामुळे तुम्ही तुमची इच्छा जागृत मनापर्यंत तुमच्या मनात पोहोचवता. जसे की जेव्हा आपण आपल्या मनात काहीतरी बोलत असतो तेव्हा ते आपल्याला लगेच सप्त मनापर्यंत पोचते. आमचे काम ओरडून किंवा आवाज उठवून केले जात नाहीत, जितके ते शांतीच्या भावनेने देवांशी संबंध जोडून केले जाते. तिसरी गोष्ट म्हणजे अमावस्येची शून्य ऊर्जा ही इच्छा अनेक पटींनी वाढवते, लक्षात ठेवा. म्हणजेच अमावस्येच्या दिवशी कोणतीही नकारात्मकता राहणार नाही, लक्षात ठेवा. हा उपाय केल्यानंतर अमावस्या आहे, लक्षात ठेवा, ही अमौनी अमावस्या आहे.
ती खूप खूप मोठी अमावस्या आहे. लक्षात, तुमची इच्छा लवकर पूर्ण होईल. म्हणूनच या उपायानंतर लोक म्हणतात की अचानक कामे कसे सुरू झाले आहे, त्यांना माहीत नाही भक्तांनो. पैसे येऊ लागले, तुम्ही तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवण्यास सुरुवात करा, पण सावधगिरी बाळगा भक्तांनो. ही लॉटरी नाही भक्तांनो, पैसा मिळवण्याचा हा मार्ग आहे. ज्याला ते मिळते त्याला आयुष्यात सर्व काही मिळत असते. आता तुम्ही फक्त काळजी घ्या की तुम्हाला नियमांचे देखील पालन करायचे आहे भक्तांनो. मी तुम्हाला 5 नियम सांगणार आहे. एक एक करून हे नियम एका मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला पर्समध्ये ठेवावी लागेल. हळद तुम्हाला किमान 41 दिवस बाहेर काढायची गरज नाही. एकदा तुम्ही 1459 हळदीचे, 1459 हळदीचे भांडे पर्समध्ये ठेवले की तुम्हाला ते पुढील 41 दिवस बाहेर काढण्याची काही गरज नाही भक्तांनो. पर्स 41 दिवसाच्या आत कोणालाही दिली जाऊ नये, कोणाशीही थट्टा करायची नाही. तुम्हाला ते शौचालयात नेण्याची काही गरज नाही, त्याला अस्वच्छ ठिकाणी नेऊ नका भक्तांनो. तिसरी गोष्ट म्हणजे, तिसरा नियम असा आहे की त्या पर्समध्ये कोणतीही फाटलेली नोट असू नये, कचरा कागद नसावा. चौथा नियम, जर पर्स खूप गलिच्छ असेल तर एक तर आधी नवीन पर्स घेऊन हा उपाय घ्या किंवा तो पर्स स्वच्छ केल्यानंतर हा उपाय करायचा आहे भक्तांनो. तर पाचवा नियम काय आहे, हळदीच्या गाठी नसावा, ती मोडता कामा नये, अन्यथा तुम्हाला लाभ मिळणार नाही, याचा काही तुम्हाला उपयोग बी होणार नाही, लाभ मिळणार नाही, ते तुमचे काम नाही भक्तांनो. हा इम्पॅक्ट फॅक्टर उपाय आहे, लक्षात ठेवा, जो अधिक चालत होतो. मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तींना पिवळी डाळ किंवा पिवळे कपडे दान करता. तुम्हाला फोटो काढण्याची अजिबात काही गरज नाही भक्तांनो. पण लक्षात ठेवा की जर तुम्ही एखाद्याला वाईट करण्यासाठी, एखाद्याला हानी पोहोचवण्यासाठी, चुकीच्या मार्गाने पैसे कमवण्यासाठी हा उपाय घेत असाल तर हा उपाय तुमच्यासाठी नाही. मौनी अमावस्येचा हा उपाय केवळ शुद्ध इच्छा असलेल्या लोकांनाच फळ देत असतो, लक्षात ठेवा. जो आपल्या कुटुंबाच्या संगोपनासाठी पैसे कमावतात त्यांनी ते फळ देत असतो, लक्षात ठेवा. हा उपाय केल्याने व्यक्तीच्या जीवनावर इतका प्रभाव, इतका परिणाम होतो की त्यांचे सर्व त्रास दूर होतात, आर्थिक समस्या निघून जातात त्यांच्या, आणि त्यांचे काम अगदी सहजतेने जे आहे ते लगेच होत असते. परिश्रम करण्यापासून फळ पळ काढत नाही, त्यासाठी हा उपाय खूप प्रभावी सिद्ध आहे, लक्षात ठेवा. ज्यांना चुकीच्या मार्गाने पैसे कमवण्याचे नाहीत, ज्यांना इतरांच्या हक्कांची हत्या करून श्रीमंत व्हायचे नाही, अशा लोकांसाठी ही पद्धत प्रभावी आहे. जर तुमची इच्छा स्पष्ट असेल तर मौनी अमावस्येचा हा छोटासा उपाय तुमच्या जीवनात मोठा बदल घडवून आणू शकतो भक्तांनो.
तुम्हाला दिसेल की कामाचे नवे मार्ग खुले झालेले आहेत. अचानक एक जुना संपर्क उपयुक्त ठरला आहे. रखडलेले पैसे हळूहळू परत येत आहेत. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे तुमच्या मनात पैशाच्या कमतरतेची भीती संपलेली आहे. तुमच्यामध्ये आत्मविश्वास असेल आणि तुमची संधी अनुभवू शकता. हा उपाय भक्तांनो तुम्हाला तुम्हाला पुढे जाण्यास मदत करणार आहे. तुमचे आयुष्य सुधारण्यास तुम्हाला मदत करणार आहे हा उपाय. तुमचं जीवन सफल होण्यासाठी हा उपाय तुम्हाला आर्थिक प्रगतीतून पुढे जाण्यासाठी तुम्हाला हा उपाय उपयुक्त ठरणार आहे. भक्तांनो, बरेच लोक कठोर परिश्रम करण्यासाठी कुशल असतात, परंतु कठोर परिश्रम करूनही त्यांना काहीही मिळत नाही. त्यामुळे हा सर्व ऊर्जा असंतुलनाचा खेळ आहे आणि मौनी अमावस्येचा दिवस ही अशी वेळ असते जेव्हा एक लहानसे योग्य पाऊल संपूर्ण वर्षाची कथा बदलू शकतो. लक्षात ठेवायचा आहे भक्तांनो हा उपाय वरचा. तर भक्तांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता.
Incoming voice call.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओतील माहिती तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन करा. जय बाळूमामा भक्तांनो.